ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे ठाण्यामधून. ठाणे शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न सुटत नसल्यामुळे navratri काळामध्ये आता अवजड वाहनांना प्रवेशबंदी घालण्याचा निर्णय हा घेण्यात आलाय. ठाण्याच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत म्हणजेच दसऱ्यापर्यंत अवजड वाहनांना ठाणे मार्गावरती बंदी असणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी hitesh panchal यांनी, पाहूयात.
ठाण्यात वाहतूक कोंडीची समस्या पाहता जिल्हा प्रशासन असेल, वाहतूक विभाग असेल, त्याच्याकडनं जड अवजड वाहनांना सकाळी 6 ते सकाळी 11 पर्यंत प्रवेशबंदी घातली आहे आणि 12 ते सकाळी 6 पर्यंत त्यांना जड अवजड वाहन रस्त्यावर जाऊ शकतात तशी परिपत्रक काढण्यात आलेले आहे. मी सध्या ठाण्यातील mulund thane या जकात नाकावर आहे आणि याच ठाण्याच्या वेशीवर जड अवजड वाहनं आता सध्या पूर्णपणे थांबवण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणून 11 नंतर हे जे जे काही वाहनं आहे, जे अवजड वाहनं आहे त्यांना सोडण्यात येणार आहे. पण त्यामुळे जे वाहतूक कोंडी आहे सध्या ठाण्यामध्ये आता सध्या सकाळच्या सुमारास दिसून येत नाही. काहीसा ठाणेकरांना दिलासा मिळाला आहे. जड अवजड वाहनं बंद, जे प्रवेशबंदी असल्यामुळे, सकाळच्या वेळेस प्रवेशबंदी असल्यामुळे जे नोकरदार वर्गांना वाहतूक कोंडीतून आता सध्या मुक्तता मिळाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय राजभरसह hitesh panchal.